नमस्कार, मी पत्रकार बाबू पोटे आणि आपण पाहत आहे sanwadmarathilive. मंडळी, गेली काही दिवस ज्या गोष्टीची आपण प्रतीक्षा करत होतो ती प्रतीक्षा आज अखेर संपली आहे. राज्य निवडणूक आयोगाने आज पत्रकार परिषद घेऊन जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकांची घोषणा केली आहे. खरं तर आज ज्या जिल्हा परिषद म्हणजे ज्या जिल्हा परिषदांमध्ये निवडणुका आहेत त्या जिल्हा परिषदांमध्ये आचारसंहिता जाहीर झाली आहे. पाच फेब्रुवारीला जिल्हा परिषद आणि पंचायत समिती समितीसाठी मतदान होणार असून सात फेब्रुवारीला मतमोजणी केली जाणार आहे. गेले अनेक दिवस सगळ्यांनाच खरं तर या निवडणुकांची प्रतीक्षा होती. खरं तर महापालिका निवडणुकांच्या पूर्वी म्हणजे नगर परिषदांच्या निवडणुका झाल्यानंतर किंवा नगर परिषदांच्या निवडणुका होण्यापूर्वी या निवडणुका होतील अशी शक्यता असताना पन्नास टक्के आरक्षणाची जी काही मर्यादा आहे ती काही जिल्हा परिषदांनी ओलांडल्यामुळे जिल्हा परिषदेच्या निवडणुका लांबणीवर पडल्या होत्या. त्यामुळे पहिल्या टप्प्यात नगरपालिकांच्या निवडणुका झाल्या आणि दुसऱ्या टप्प्यात महापालिकांच्या निवडणुका आता होऊ घातल्या. म्हणजे आता आज प्रचाराचा खरं तर शेवटचा दिवस आहे आणि पंधरा तारखेला म्हणजे पंधरा जानेवारीला राज्यातील ज्या महापालिका आहेत त्या महापालिकांसाठी मतदान होत आहे. त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या या दोन महत्त्वाच्या टप्प्यातल्या निवडणुका पार पडल्यानंतर जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका कधी लागणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलं होतं. खरं तर केवळ बाराच जिल्हा परिषदांसाठी निवडणूक आयोगाने निवडणूक घेतली आहे, कारण उर्वरित ज्या जिल्हा परिषद आहेत त्या जिल्हा परिषदांमध्ये पन्नास टक्के जी काही ओबीसी आरक्षणाची मर्यादा आहे ती ओलांडली गेली आहे. त्यामुळे त्या जिल्हा परिषदांमध्ये यावेळेस निवडणूक होणार नाही आहे. त्या जिल्हा परिषदा वगळून आणि त्या पंचायत समित्या समित्या वगळून उरलेल्या ज्या बारा जिल्हा परिषदा आहेत त्यामध्ये पाच फेब्रुवारीला मतदान होणार आहे. कोकण विभागातील रायगड असेल, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या तीन जिल्ह्यात जिल्हा परिषदांच्या आणि पंचायत समितीच्या निवडणुका होऊ घातल्यात. आता जर आपण रायगड जिल्ह्याचा विचार केला तर रायगड जिल्ह्यातील पनवेल महानगरपालिकेत सध्या निवडणूक आहे. पंधरा जानेवारीला पनवेल महापालिकेसाठी मतदान होईल आणि निकाल लागल्यानंतर तिथली आचारसंहिता शिथिल होईल. परंतु ग्रामीण जो काही रायगड जिल्ह्यातला भाग आहे तर त्या ग्रामीण भागासाठी आजपासून आचारसंहिता जाहीर झाली. आपण जर कर्जत आणि खालापूर या मतदारसंघाचा विचार करायचं ठरवलं तर दहा जिल्हा परिषदांचे मतदारसंघ या विधानसभा मतदारसंघात आहेत. खरं तर भौगोलिकदृष्ट्या हा मतदारसंघ दोन विधानसभा मतदारसंघात विभागला आहे. म्हणजे कर्जत तालुक्यातील ज्या सहा जिल्हा परिषदेच्या जागा आहेत त्या कर्जत विधानसभा मतदारसंघात येतात. सहा आणि पंचायत समितीच्या बारा अशा एकूण अठरा जागांसाठी निवडणूक पाच फेब्रुवारीला होईल. खालापूर तालुक्यात चार जिल्हा परिषदेच्या जागा आहेत आणि आठ पंचायत समितीच्या जागा आहेत. परंतु यातील दोन जे जिल्हा परिषदेच्या जागा आहेत त्यातला म्हणजे एक तर मोहपाड्याची जिल्हा परिषद वासांबे मोहपाडा हा जो जिल्हा परिषदेचा गट आहे तो उरण विधानसभा मतदारसंघात येतो. चौकचा काही भाग उरण विधानसभा मतदारसंघात येतो आणि सावरोली जो नव्याने जिल्हा परिषद गट तयार झाला आहे त्या सावरोली जिल्हा परिषदेच्या गटाचा काही भाग उरण मतदारसंघात येतो आणि उरलेला जो काही भाग आहे तो कर्जत मतदारसंघामध्ये येतो. त्यामध्ये आतकरगाव हा एकमेव जिल्हा परिषद असा मतदारसंघ आहे जो शंभर टक्के कर्जत विधानसभा मतदारसंघात आहे. आतकरगावला लागून असलेला सावरोली असेल, पलीकडचा चौक असेल, यातला काही भाग कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघात तर काही भाग उरण विधानसभा मतदारसंघात येतो. अशा पद्धतीने विभागलेल्या या मतदारसंघात चार जिल्हा परिषद आणि आठ पंचायत समितीसाठी येत्या पाच फेब्रुवारीला मतदार आपला मतदानाचा हक्क बजावणार आहेत. मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावल्यानंतर सात फेब्रुवारीला मतदारांनी कुणाला कौल दिला आहे हे चित्र स्पष्ट होईल. खरं तर गेली काही दिवस इच्छुक उमेदवारांनी मतदारसंघ बांधायला सुरुवात केली आहे. मोठा कालावधी खरं तर मिळाला आणि त्यामुळे घरोघरी प्रत्येक उमेदवाराच्या दोन दोन तीन तीन फेऱ्या झाल्यात असं म्हटलं तर ते काय वावगं ठरणार नाही. इच्छुक उमेदवार घर टू घर पिंजून काढताना आपल्याला दिसत होते. विशेषतः आतकरगाव जिल्हा परिषदेचा जो गट आहे खालापूरमधला तो केंद्रस्थानी आहे. त्याचबरोबर सावरोलीमध्ये सुद्धा तशीच परिस्थिती आहे, परंतु सावरोलीमध्ये राष्ट्रवादीकडून दोन इच्छुक उमेदवार आहेत आणि शिंदे सेनेने काल आपल्या उमेदवाराचं नाव जाहीर केले, त्यामुळे त्या मतदारसंघात फारसं कोणी फिरताना आपल्याला दिसत नव्हतं. बाजूच्या चौक बाजूचा जो चौक मतदारसंघ आहे त्याच्या पंचायत समितीच्या दोन्ही जागा आणि वरची जिल्हा परिषदेची जागा आदिवासी समाजासाठी आरक्षित आहे, त्यामुळे त्या ते तो मतदार सुद्धा संघ सुद्धा इतका काही चर्चेत नाहीये. पलीकडे जर का आसाम मुंबईचा आपण विचार केला तर राष्ट्रवादीचे नेते संदीप मुंडे हे एकमेव उमेदवार सध्या तरी दिसत आहेत. त्यांच्या समोर कोणत्या पक्षाचा उमेदवार असेल हे चित्र अद्याप तरी स्पष्ट झालेलं नाहीये. त्यामुळं जे काही लक्ष आहे किंवा जे काही ज्या काही चर्चा गेल्या काही दिवस सुरू आहेत त्या आतकरगाव मतदारसंघात सुरू आहेत. आतकरगाव जिल्हा परिषदेच्या मतदारसंघातून खालापूर पंचायत समितीच्या माजी सभापती राष्ट्रवादीच्या तिकिटावरती श्रद्धा साखरे या राष्ट्रवादीच्या तिकिटावरती जिल्हा परिषदेची निवडणूक लढवू इच्छित आहेत. त्यांनी जोरदार आपला प्रचारही गेली काही दिवस सुरू केलेला दिसतोय. गाव भेटी घेण्यावर त्यांचा भर असल्याचं आपल्याला पाहायला मिळत होतं. तर दुसरीकडे जिल्हा परिषदेचे माजी सभापती असलेले नरेश पाटील यांच्या सुनबाई रेश्मा पाटील या सुद्धा मतदारसंघात गेले काही दिवस फिरताना आपल्याला दिसतात. रेश्मा पाटील कुठल्या पक्षातून उमेदवारी घेतात हे खरं तर अजूनही गुलदस्त्यात आहे, परंतु ते शिंदे सेनेकडून निश्चित उमेदवारी घेतील असं चित्र आहे. त्यांचे सासरे नरेश पाटील सध्या भाजपमध्ये असले तरी अख्खं पाटील कुटुंब शिंदे गटात प्रवेश केला, कारण आचारसंहिता लागण्याची वाट पाहिली जात होती ना, आज आचारसंहिता लागली, त्यामुळे एक दोन दिवसात या घडामोडी होतील आणि शिंदे सेनेकडून अधिकृत रेश्मा पाटील या जिल्हा परिषदेच्या उमेदवार असतील असं चित्र आहे. खालापूर तालुक्यात तुल्यबळ अशा एकास एक अशा लढती होतील अशाच प्रकारचं वातावरण आपल्याला पाहायला मिळतंय. खरं तर मागची जी काही सात आठ नऊ वर्षापूर्वी निवडणूक झाली होती त्यावेळेस चारपैकी तीन जागा राष्ट्रवादीने जिंकल्या जिंकल्या होत्या, ज्यामध्ये पूर्वाश्रमीची वडगाव, पूर्वाश्रमीची साजगाव आणि वासांबे मोपाडा या तीन जागा त्यावेळेस जिंकल्या होत्या. विशेष म्हणजे जिल्हा परिषदेमध्ये राष्ट्रवादी पक्ष जेव्हा सत्तेत आला शेका पक्षाच्या मदतीने, आदिती तटकरे जे आता विद्यमान महिला आणि बालविकास मंत्री आहेत त्या जिल्हा परिषदेचे अध्यक्ष झाल्यानंतर पहिल्याच टर्ममध्ये सासगाव गणातून सासगाव गटातून निवडून आलेले नरेश पाटील आरोग्य सभापती झाले होते आणि पलीकडे वासांबे मोहपाडा गटातून निवडून आलेल्या उमा मुंढे या महिला आणि बालकल्याण सभापती झाल्या होत्या. म्हणजे खालापूर तालुक्याच्या इतिहासात किंवा खालापूर तालुक्याला पहिल्यांदाच एकाच वेळेस जिल्हा परिषदेची दोन सभापती पद मिळाली होती. विशेष म्हणजे आपण त्या पूर्वाश्रमीच्या सासगाव जिल्हा परिषदेचा विचार केला तर नरेश पाटील जिल्हा परिषदेचे सभापती आणि पंचायत समितीला निवडून आलेल्या श्रद्धा साखरे पंचायत समितीचे सभापती, दुहेरी दुग्ध शर्करा योग त्यावेळेस जुळून आला होता. आता चित्र वेगळं आहे, पुलाकडून बरंच पाणी गेले. ज्या नरेश पाटलांच्या सोबत श्रद्धा साखरे यांनी पंचायत समितीची निवडणूक लढवली तेच नरेश पाटील आपल्या सुनबाईला श्रद्धा साखरे यांच्या विरोधात रणांगणात उतरवताना आपल्याला दिसत आहेत. म्हणजे आता श्रद्धा साखरे विरुद्ध नरेश पाटील यांच्या सुनबाईंचा थेट सामना जिल्हा परिषदेत आपल्याला पाहायला मिळणार आहे. मतदार कोणाला कौल देतील हे पाच फेब्रुवारीला मतदान झाल्यानंतर सात फेब्रुवारीला क्लिअर होईलच, परंतु अत्यंत तुल्यबळ आणि चुरशीची लढत या मतदारसंघात निश्चित अपेक्षित आहे. श्रद्धा साखरे या जिल्हा परिषदे जिल्हा राष्ट्रवादी युवकचे अध्यक्ष अंकित साखरे यांच्या पत्नी आहेत. अंकित साखरेंचा या मतदारसंघात चांगला जनसंपर्क आहे. राष्ट्रवादीचे प्रांताध्यक्ष खासदार सुनील तटकरे, राज्याच्या महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे, माजी आमदार अनिकेतभाई तटकरे या सगळ्यांशी अत्यंत घनिष्ठ आणि जवळचे संबंध असलेली व्यक्ती म्हणून अंकित साखरे यांच्याकडे पाहिलं जातं आणि त्यामुळे त्यांची प्रतिष्ठा या निवडणुकीत निश्चितपणे पणाला लागल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. कोणत्याही परिस्थितीत ही जागा जिंकायचीच अशा ईर्ष्येने अंकित साखरे गेली काही दिवस काम करताना दिसत आहेत. तर दुसरीकडे श्रद्धा साखरे सुद्धा झपाटल्याप्रमाणे मतदारसंघ ढवळून काढताना आपल्याला दिसत होत्या. म्हणजे गाव टू गाव त्यांनी दौरा केला, गाव टू गाव लोकांशी संपर्क केला, संवाद साधला. आपण का उभे राहतोय, आपण उमेदवारी का घेतोय, आपल्याला का निवडून दिलं पाहिजे अशा पद्धतीची विनंती श्रद्धा साखरे यांनी गेल्या काही दिवसात जो काही जे, जे काही दौरे त्यांनी केले ते दौरे करताना मतदारांना पटवून देण्याचा प्रयत्न केला. दुसरीकडे उशिराने नरेश पाटील यांनी सुरुवात केली. Naresh Patil home to home, गाव टू गाव भेटत होते, परंतु उमेदवार म्हणून रेश्मा पाटील जेव्हा त्यांचं नाव समोर आलं, उमेदवार म्हणून त्या जरा उशिरा बाहेर पडल्या, परंतु त्यांची सुद्धा एक फेरी, एक राऊंड जिल्हा परिषदेच्या मतदारसंघात निश्चितपणे झालाय. त्याही गावागावात पोहोचल्यात असं आपल्याला म्हणावं लागेल. आणि नरेश पाटील यांनी या जिल्हा परिषद प्रभागाचं नेतृत्व केल्यामुळे त्यांच्यासाठी निवडणूक निश्चितपणे नवीन नाहीये. त्यांच्या सुनबाई जरी नवीन असल्या तर नरेश पाटील यांना मतदारसंघाची नस माहिती असल्यामुळे ते कशा पद्धतीने निवडणुकीला सामोरे जातात, कशा पद्धतीने ही निवडणूक हाताळतात हे पाहावं लागेल. फक्त त्यांचा पक्ष कोणता असेल, म्हणजे शिंदे सेनेत लढतात की भाजपत लढतात हे अजून गुलदस्त्यात आहे. भाजप सेनेची युती होईलच असं चित्र सध्या तरी आपल्याला दिसत नाहीये. त्यामुळे जर ती युती झाली नाही तर सुनबाईंना शिंदे सेनेत पाठवून नरेश पाटील भाजपमध्ये राहतील असं काही चित्र म्हणजे असं काही वाटत नाही. कारण जर सुनबाई भाजपमध्ये गेल्या आणि जर का भाजपची शिंदे सेनेसोबत युती झाली नाही तर नरेश पाटील यांच्यासमोर अडचणी असू शकतात, कारण भाजप हा शिस्तीचा पक्ष आहे. त्यामुळं पक्षाच्या प्रवाहाच्या बाहेर राहून किंवा एका सर्कलच्या बाहेर जाऊन नरेश पाटील यांना निश्चितपणे सुनबाईला मदत करता येईल असं वाटत नाही. त्यामुळे त्यांना सुद्धा शिंदे सेनेशिवाय पर्याय राहणार नाही. अर्थात हा जरतरचा विषय आहे. आता निवडणूक आज जाहीर झाली आहे, एक दोन दिवसात पण म्हणजे लवकरात लवकर फास्ट घडामोडी होतील. जी काही गती मंदावली होती ती गती आता पुन्हा त्याला वेग घेतला जाईल आणि मोठ्या उलथापालथी निश्चितपणे काही दिवसात झालेल्या आपल्याला पाहायला मिळतील. कारण निवडणुकांचा काळ असला की पक्ष पक्षांतर पक्षांतराचे जे वारे आहेत ते आपल्याला वाहताना दिसतात आणि ते वारे या निवडणुकीत सुद्धा आपल्याला निश्चितपणे वाहताना दिसतील. शिंदे सेनेने बाजूच्या कुंभिवली सावरली जो जिल्हा परिषदेचा गट आहे त्यात त्या गटातून राष्ट्रवादीतूनच घेतलेल्या ज्ञानेश्वर गायकवाड यांची उमेदवारी जाहीर केली आहे. तर दुसरीकडे सावरलीचे सरपंच संतोष बैलमारे आणि राष्ट्रवादीचे नेते सुरेश पाटील हे दोन इच्छुक आहेत. गेले काही दिवस त्याच्यात पक्षाने तोडगा काढलेला नाही. यापैकी एकाला निश्चितपणे उमेदवारी मिळेल, पण तो उमेदवार कोण असेल हे अजून तरी गुलदस्त्यात आहे. राष्ट्रवादी सुद्धा त्या मतदारसंघात चांगली ताकद आहे, त्यामुळे त्या मतदारसंघातली लढत सुद्धा तुल्यबळ होईल असं चित्र आहे. पलीकडे आपण मोहोपाडा वासांबे जर गेलो तर संदीप मुंडेंच्या समोर उमेदवार कोण आहे, म्हणजे भाजप त्यांच्यासोबत येते, भाजप त्यांच्या विरोधात जातोय की उद्धव ठाकरेंचा पक्ष असेल, शिंदेची सेना असेल किंवा अन्य कोणते पक्ष त्यांच्या विरोधात आघाडी करून लढतायत हे सगळं आपल्याला पाहावं लागणार आहे. चौक जिल्हा परिषद वार्ड हा आदिवासी समाजासाठी खालच्या दोन्ही जागा आणि जिल्हा परिषद जागा आरक्षित आहेत, तिथले उमेदवार कोण असतील हे सुद्धा पाहावं लागणार आहे. परंतु निवडणुकांची तारीख जाहीर झाल्याने आता या सगळ्या गोष्टींना गती येईल आणि हळूहळू हळूहळू उमेदवार कोण असतील हे चित्र स्पष्ट होईल. खूप कमी कालावधी खरं तर निवडणूक आयोगाने दिलाय. सोळा जानेवारीपासून, म्हणजे आज बारा तारीख आहे, बरोबर चार दिवसानंतर उमेदवारी अर्ज दाखल करायला सुरुवात होईल. एकवीस तारीख ही उमेदवारी अर्ज दाखल करायचा शेवटचा दिवस आहे. एकवीस तारखेला उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर अर्ज मागे घ्यायची जी तारीख आहे ती सत्तावीस जानेवारी आहे. दुसऱ्या दिवशी छाननी, मग तुम्हाला निवडणूक जी काही निशाणी असेल, आता राजकीय पक्ष असल्यामुळे निवडणूक निशाणी जी असतील ते असतीलच, परंतु अपक्षांना निवडणूक निशाणी आणि बाकी सगळ्या गोष्टींची पूर्तता करून पाच फेब्रुवारीला जिल्हा परिषदेसाठी आणि पंचायत समितीसाठी मतदार आपला मतदानाचा हक्क बजावतील. खरं तर गेली अनेक दिवस या दिवसाची खूप जण उत्सुकतेने वाट पाहत होते. नगरपालिकांच्या निवडणुका जाहीर होण्यापूर्वी जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका होतील असं वाटत होतं, परंतु नगरपालिकांच्या निवडणुका झाल्या, नगराध्यक्ष बसले, उपनगराध्यक्ष बसले, विविध समित्यांच्या सभापती पदांवरती नगरसेवक जाऊन त्यांनी पदभार स्वीकारला, परंतु जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका काही लागत नव्हत्या.
अगदी राज्यातल्या महापालिकांच्या निवडणुका अंतिम टप्प्यात आहेत. दोन दिवसानंतर त्या निवडणुका म्हणजे त्या महापालिकांसाठी मतदान होणार आहे. अगदी तीन दिवसांवरती हा सगळा कार्यक्रम आलेला असताना निवडणुका लागणार कधी असं चित्र होतं. आठ तारखेला आठ जानेवारीला आचारसंहिता जाहीर होईल असं वाटत असताना निवडणूक आयोगाने न्यायालयात धाव घेतली आणि काही वेळ मिळावा अशी विनंती सर्वोच्च न्यायालयाला केली आणि पंधरा फेब्रुवारीपर्यंत निवडणुका घेण्याची मुभा निवडणूक आयोगाने निवडणूक आयोगाला सर्वोच्च न्यायालयात दिल्यानंतर निवडणूक आयोगाने आज मुंबईत पत्रकार परिषद घेऊन निवडणुकांच्या तारखा जाहीर केलेल्या आहेत. निवडणुकांच्या तारखा झाल्या जाहीर झाल्यामुळे उमेदवारांचा जीव, इच्छुक जे उमेदवार आहेत त्यांचा जीव निश्चितपणे भांड्यात पडला असेल, कारण गेली काही दिवस ते खर्च करतायत, लोकांना सतत भेटतायत. जर का ह्या निवडणुका पुढे गेले पुढे गेल्या असत्या तर सगळ्यांचा हिरमोड झाला असता, परंतु सुदैवाने थोडासा थोड्याशा लेट का होईना परंतु निवडणुका होत आहेत, त्यामुळे उमेदवार सुद्धा आता खुश असतील. आज आचारसंहिता जाहीर झाल्यानंतर कार्यकर्ते असतील, पक्षाचे विविध पदाधिकारी असतील, सगळे खुश असतील की आता निवडणुका होत आहेत. आता पुढचा जो महिनाभर आहे तो प्रचाराचा धुरळा जिल्हा परिषदांच्या निवडणुकांच्या माध्यमातून सर्वत्र उडताना आपल्याला दिसेल. नगरपालिका झाल्या, महापालिका झाल्या आणि आता जिल्हा परिषदांच्या निवडणुका होत आहेत. जिल्हा परिषदांच्या निवडणुका म्हणजे मिनी विधानसभा असं म्हटलं जातं. विधानसभा आणि लोकसभांच्या निवडणुकानंतर खूप मोठा कालावधी गेल्यानंतर खरं तर या निवडणुका होत आहेत, त्यामुळे या निवडणुकांची प्रचंड अशी उत्सुकता आहे. सगळ्याच पक्षांनी कंबर कसली आहे. मतदार कोणाला कौल देतील हे लवकरच कळेल, कारण आता सगळी प्रक्रिया तर सुरू झालेली आहे. पाच तारखेला मतदान सुद्धा होणार आहे. परंतु या सर्व काला काळामध्ये जो काही प्रचार केला जाणार आहे, मोठमोठ्या सभा होऊ शकतात, कारण जिल्हा परिषद ही प्रतिष्ठेची मानली जाते. विशेषतः रायगड जिल्हा परिषदेचा जर विचार केला तर भाजपसोबत राष्ट्रवादीची युती होण्याचे संकेत मिळत आहेत. <clears throat> युती आघाडी कशा कोणाच्या बरोबर होतात हे सुद्धा पाहावं लागणार आहे. परंतु निवडणूक जाहीर झाली आहे आणि उमेदवार आणि मतदार, कार्यकर्ते, सगळ्या पक्षाचे नेते खुश झाल्याचं आपल्याला निश्चितपणे पाहायला मिळते. आता प्रतीक्षा आहे अर्ज दाखल कधीपासून, म्हणजे अर्ज दाखल होण्याची प्रक्रिया ती सुरू कधी होते, उमेदवार अर्ज कधी दाखल करतात आणि मतदानाला आपल्याला कधी मतदानाचा हक्क आपल्याला कधी बजावायला मिळतोय याची फक्त प्रतीक्षा आहे. आचारसंहिता जाहीर झाली आहे. जे इच्छुक उमेदवार होते किंवा जे निवडणूक लढणार त्या सर्व उमेदवारांना मनापासून शुभेच्छा देऊन, चांगला प्रचार करून, लोकांच्या मनात आपली जागा करून आपण कशी निवडून येऊ यासाठी सर्व उमेदवारांनी प्रयत्न करावेत अशा प्रकारच्या शुभेच्छा देऊन आज आपण या ठिकाणी थांबतोय. जिल्हा परिषदेची निवडणूक जाहीर झाली, त्यामुळं आपल्याला अशा पद्धतीने रोजच भेटायचं आहे. अशाच एका नवीन व्हिडिओत पुन्हा भेटूया, परंतु आज तुर्तास आपण रजा घेतोय. धन्यवाद.